अभिजित खतकर साहेब बोलता का?
होय होय साहेब, नमस्कार.
साहेब, आपल्या चॅनलसाठी आपलं एक मनोगत हवा आहे, म्हणून मी तुम्हाला फोन केला आहे.
ओके, काय विषय होता साहेब?
तर काल आयुक्त साहेब आहेत महानगरपालिकेचे कृष्णा पाटील,
हा.
त्यांनी अनेक ठिकाणी सर्वे करून त्यांच्या निदर्शनास असं आलं आहे की आपल्या शहरामध्ये एकशे पंचवीस अशा जागा आहेत की जेथे दररोज नागरिक कचरा टाकतात.
हा. बर. बर.
आणि त्या ठिकाणी प्रशासनाच्या मते, आणि ते सत्य आहे, वास्तव आहे, की कितीही वेळेस कचरा उचलला तरी पुन्हा त्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले जातात.
हा. हं. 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 बर.
म्हणून त्यावरती उपाय म्हणून किंवा सूचना असतील त्यांच्या प्रशासनाच्या,
हा. हं.
तर ते त्यावरती ज्या ठिकाणी कचरा टाकला जातोय त्या ठिकाणी जो नागरिक, तो स्त्री असो, पुरुष असो, एक्स वाय झेड कोणी असो, तर त्याचा फोटो ते व्हायरल करणार आहे
हं. हं. बर. हा.
आणि त्याच ठिकाणी पोस्टरही झळकवणार आहे.
कुणाचे?
जो व्यक्ती कचरा टाकणार आहे तो आहे तो
कचरा टाकणारा आहे तो.
म्हणजे थोडक्यात उघड्यावरती जो कचरा टाकताना सापडणार आहे त्याच्यावरती महानगरपालिकेकडून त्याचा फोटो घेतला जाईल आणि त्याचे पोस्टर तयार करून झळकवले जाईल.
हं. हं. बर.
अशी त्यांची सूचना आहे,
संकल्पना त्यांची आहे.
त्यांची संकल्पना आहे.
बर.
मग यावरती तुम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुमचं मनोगत काय असू शकतं किंवा तुमचं मत नागरिक म्हणून काय आहे?
हं. हा, माझं आता प्रभाग क्रमांक एकोणऐंशी एक्क्याऐंशी मध्ये काम करत असताना गेली दहा वर्ष मला असं निदर्शनास आलं की आता हे आयुक्त मॅडमचा निर्णय असेल, त्यांच्या दृष्टीने योग्य असेल, पण माझा एक कार्यकर्ता किंवा नागरिक म्हणून माझं मत असं आहे की महापालिकाचं नियोजन बरोबर नाही.
अ, अभि साहेब, मी तुमचं क्लिअर करतो. आयुक्त कृष्णा पाटील असं त्यांचं नाव आहे.
हा, आयुक्त कृष्णा पाटील आहेत ना, त्यांचं जे त्यांनी जे आता हे त्यांनी आता सूचना दिल्यात की बाबा ज्यांचं कर्म जी कचरा टाकणार आहे, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, त्यांचा फोटो त्या ठिकाणी झळकावा.
हं, हं.
पण माझं मत असं आहे की त्या काम ह्यांचं नागरिकांचं काय त्यात दोष आहे? नागरिकांनी घरफाळा भरतात, पाणीपट्टी भरतात, सगळ्या सेवा महापालिकेच्या सगळे कर भरतात, पण त्यांना हे जे घर गाडी कचरा गाडी कुठं उपलब्ध आहे? आता दररोज प्रभागामध्ये कुठल्या तर कचरा गाडीचा प्रॉब्लेम आहे, घंटा गाडीचा प्रॉब्लेम आहे, ट्रॅक्टरचा प्रॉब्लेम आहे. आपल्याकडून महापालिकेच्या कर्मचारी कर्मचारी अपुरे आहेत. जिथं जिथं एक एक प्रभागामध्ये पंधरा पंधरा वीस वीस तीस तीस कर्मचारी आहेत, तिथं ह्या दोन प्रभागामध्ये आठ दहा असे कर्मचारी आहेत. हे महापालिकेचा दोष नाही का? महापालिकेचे कर्मचारी किती काम करतात किंवा किती नियोजनबद्ध काम असतं, हे महापालिका कुठेतरी कमी पडते. मग त्यांचं पोस्टर लागायला पाहिजे का नाही लागायला पाहिजे न काम करणाऱ्यांचं?
आपलं ज्यांचं नियोजन ढिसाळ त्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना काय त्यांचं पोस्टर त्या कचऱ्याच्या ठिकाणी त्या नागरिकांचं फोटो लावण्यापेक्षा मला वाटतं त्या अधिकाऱ्यांचं, जे आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांचं पोस्टर लागलं पाहिजे, असं माझं एक कार्यकर्ता किंवा एक नागरिक म्हणून मत आहे. आमच्या लोकांची काय चुकी आहे? लोकांच्या गाडात दारात दारात गाडीच गेली नाही तर ती महिला असेल घरातील, ती किती दिवस ओला वाळा कचरा घरात ठेवेल? त्याच्यापासून आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. घरात लहान मुलं असतात, ज्येष्ठ नागरिक असतात, त्यापासून माणसाच्या आरोग्याला धोका निर्माण होण्यापेक्षा कुठं तर नागरिक किती दिवस ती घाण घरात ठेवतील, असं माझं मत आहे. आणि आपण कुठं तर पहिल्यांदा त्यांनी प्रशासनाची मिटिंग घेतली पाहिजे. प्रशासनाची मिटिंग घेऊन आपण कुठं कमी पडतो हे पाहिलं पाहिजे आणि नंतर मग नागरिकांच्यावर आक्षेप घेतला पाहिजे किंवा नागरिकांचा फोटो. चांगल्या घरातील व्यक्ती असतात, सर्वसामान्य घरातील व्यक्ती असतात, त्यांचं फोटो लावणं कितपत योग्य आहे कचरा टाकताना? मला पहिल्यांदा वाटतं हा दंड करावा, पण हे फोटो लावण्याची ही संकल्पना असेल, त्यांचं फोटो काढून व्हायरल करण्याची संकल्पना मला काय बरोबर वाटली नाही एक नागरिक म्हणून. उद्या कुणाच्या आईचा असेल, कुणाच्या वडिलांचा असेल फोटो पोस्टर असं जर झळकलं तर त्याच्यापासून काय उद्रेक होईल? मला असं वाटतंय की जो कोण त्या आरोग्य विभागाशी निगडीत कर्मचारी असतील, नागरिक असतील, अधिकारी असतील, त्यांचं पहिल्यांदा पोस्टर लागलं पाहिजे आणि मग हे नागरिकांचं पोस्टर लागलं पाहिजे.
हं, हं, हं.
साहेब.
त्याचबरोबर त्यांचा तसा एक उल्लेख पण येतोय की त्यांना ते म्हणजे तसा रोई म्हणजे पोईखडी म्हणून रोडला आहे.
हम्म.
त्या रोडवरती त्या कचऱ्यामध्ये त्यांना मटण, चिकनचे वेस्ट, काचेच्या बांगड्या, केसाचं जे कापलं जातं ते कर्तनालयातले वेस्ट, असे प्रकार पण जास्त प्रमाणात आढळून दिसून आलेले आहेत.
हा,
या संदर्भात मग
आता या संदर्भात मला असं सांगायचं आहे की आपली जी कर्मचारी कचरा घेतात हा सर्वसामान्य नागरिकांच्या घरातील कचरा घेतात, तिथं केस कर्तनालय तर नसतं.
हं.
आता आपल्या ह्या उपनगराला लागून कळंबा कळंबा वस्ती आहे किंवा आसपासची मटणाची दुकान आहे, मग त्यांचा कचरा किंवा त्यांची जी हे आहे मटणाची जी घाण आहे ती बाहेर टाकतात, म्हणजे आपल्या महानगरपालिकेच्या गाड्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. मटणाच्या ह्याला महापालिकेची जो हे असतो डंपर असतो तो कचरा घंटा घ्यायला येतो, त्या डंपरचा त्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी किंवा अधिकाऱ्यांनी मटणवाल्यांना किंवा ह्यांना नोटीस काढली पाहिजे.
हं.
बरोबर का साहेब?
मटन चिकन, हां.
हा, मटन चिकन जे आहे त्यांच्याकडे त्या दुकानदारांना नोटीस काढली पाहिजे. ती कचरा कुठे टाकतात हे पहिला पाहिजे, त्यांच्याकडून विचारपूस केली पाहिजे, त्यांना नोटीस काढली पाहिजे. आमच्या सर्वसामान्य नागरिकांचा प्रभागातील किंवा ह्या प्रभागात राहणाऱ्या नागरिकांचा काय त्यामध्ये दोष आहे?
हं, हं. म्हणजे एकंदरीत प्रशासनानं त्याच्यावरती फोटो काढणं, पोस्टर झळवणं हा काय मार्ग योग्य असू ठरू शकतो असं एक.
असं नाही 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 पहिल्यांदा आपलं कर्मचारी, आपलं प्रशासन कुठं कमी पडतं ह्याकडं आयुक्तांनी लक्ष दिलं पाहिजे, असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
म्हणजे प्रशासनानं अगदी अगोदर आपलं
प्रशा हा प्रशासनच साहेब कमी पडतं.
हं.
आता मी दररोज ग्राउंडला आम्ही काम करतो. आज सकाळचाच विषय आहे, तुमच्या पोद्दार इंटरनॅशनल स्कूल जवळ रोडला कचरा पडतो.
हं.
तिथं मी तिथल्या नागरिकांनी मला फोन केला, तिथं एक अपार्टमेंट आहे, गेली दहा दिवस त्या अपार्टमेंटचा कचरा उचलला नाही, तिथं नऊ बकेट त्यांनी भरून ठेवल्या. मी त्या जो मुकादम आहे त्याला फोन केल्यानंतर ते मुकादम म्हणतो की तुम्ही आरोग्य अधिकाऱ्यांना फोन करा, गेली दहा दिवस आम्हाला ट्रॅक्टरच इकडे आला नाही. मग ही त्या मुकादमची पण काय दोष आहे? जर त्यांना ट्रॅक्टरच मिळत नसेल प्रशासनाकडून, आपण कुठं तर कमी पडतो ना, महानगरपालिका कमी पडते.
हं, हं. म्हणजे निव्वळ हे फोटो काढणं, त्याचं पोस्टर व्हायरल करणं, त्यापेक्षा प्रशासन आणि आपलं कार्य नीटनेटकं करायला पाहिजे किंवा त्यांच्या यंत्रणा सक्षम झाल्या पाहिजेत, तरच कोंडाळामुक्त शहर असं होऊ शकतं.
हा,
असं एकंदरीत तुमच्या अ, मनोगतातून ते व्यक्त होत आहे.
येस येस येस
तर महानगरपालिकेनं आणि प्रशासनानं आपल्याला अगोदर अंतर्मन होऊन ज- तपासणी केली पाहिजे.
होय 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 साहेब, सेवा पुरवणं गरजेचं आहे, सेवा पुरवणं गरजेचं आहे. ट्रॅक्टर असतील, जेसीबी असेल, अहो यांच्याकडे अखंड एक्क्याऐंशी प्रभाग मध्ये दोनच जेसीबी आहेत. पाण्याला पण तोच पाणी पुरवठ्याला पण तोच वापरतात, आरोग्याला पण, असं ताळमेळ नाही यांचा. आणि ह्या काय नागरिकांचं पोस्टर लावणार, घरफाळा पाणीपट्टी भरणाऱ्या सर्व आरोग्याचं ह्याच्यातून कटिंग होणार पैसे, मग हे सगळं जर वेळेवर तुमच्या सुविधाच उपलब्ध नव्हतील ते पैसे करताय काय?
हं. तरी पण आपण एक नागरिक म्हणून किंवा कोल्हापूरचे एक अ, सुज्ञान नागरिक म्हणून आपण हे कोल्हापूर स्वच्छ करणं पण गरजेचं आहे.
त्यामुळे नागरिकांचं पोस्टर स्वच्छ करण्यासाठी मी जर नागरिकांचं फोटो लागलं तर मी त्या कर्मचारी अधिकारी यांचं पोस्टर त्याच कोंडाळ्याजवळ लावणार, अशी मी त्यांना सूचना वजा इशारा देतो.
धन्यवाद. आपला अमूल्य वेळ मला दिला आणि आपल्या चॅनलबद्दल आपलं मनोगत सादर केलं त्याबद्दल मी मनापासून तुमचा आभार मानतो.
ओके साहेब, thank you.
धन्यवाद.